अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. देवाला आज तुला काही सांगायचे आहे, ते तुझ्यासमोर आले आहेत. बाळा, तुझ्या मनात तू खूप काही शंका घेतोस, त्या शंकेचे निरसन करण्यासाठी आम्ही स्वतः तुझ्यापर्यंत आले आहोत. बाळा, तू खूप काही विचारही करतोस, त्या विचारांमध्ये काही नकारात्मक विचार तुझ्या मनात असतात, ते तुझ्या मनात घर करून बसू नयेत यासाठी आजचा हा संदेश आहे. बाळा, जेव्हा कधी मनाला काही शंका येत असतील तर आम्ही आहोत त्या शंकेचे निरसन करायला. मग इतरत्र कशाला फिरायचे? बाळा, मनापासून नामस्मरण करत जा, कारण नामस्मरणाद्वारे तू आमची प्राप्ती करतोस. देव म्हणतात, जो कोणी हा संदेश ऐकत आहे त्यांनी हा संदेश शेवटपर्यंत ऐकावा अशी देवाची इच्छा आहे. देव म्हणतात, तू जर या संदेशापर्यंत आला आहेस तर आता काळजी करणे अगदी या क्षणाला, मिनिटाला सोडून दे. बाळा, आज जे तुझ्यासाठी आम्ही संदेश घेऊन आले आहोत ते तू लक्षपूर्वक ऐकावे हीच माझी आज्ञा आहे. बाळा, तुम्ही जर काही कामाला निघता आणि मनात शंका ठेवता तेव्हा ते कार्य होण्यासाठी विलंब लागतो. पण जेव्हा तुमच्या मनात काहीही शंका नसते आणि तुम्ही पुढे चालत राहता तेव्हा ते कार्य पूर्ण होते. देवाचा धावा करतात तेव्हा ईश्वरही परमेश्वरही तुमच्याकडे ते चमत्कार, ते आशीर्वाद वेगाच्या दिशेने पाठवू इच्छितात. पण देव एक सांगतात, तुम्ही मनात शंका करू नका, कारण जे तुमच्याकडे येत आहे ते फार दिव्य आहे. ते अलौकिक आशीर्वाद ते सर्वांनाच मिळतील असे काही नाही, कारण बाळा, जे कोणी योग्य आहे त्यांच्यापर्यंत ते आशीर्वाद येतील. आज तुम्ही संदेश देखील ऐकत आहात. हा संदेश प्रत्येकजण तर ऐकणार नाहीत, प्रत्येकापर्यंत हा संदेश पोहोचणार नाही हे तर तुम्ही मानताना. त्याचप्रमाणे देवांचा आशीर्वाद आहे तो प्रत्येकाला मिळतो. जो ईश्वराचे चिंतन मनापासून करतो, जो ईश्वराचे ज्ञान मनापासून ऐकतो, ईश्वराचे ध्यान मनापासून करतो, त्याच्यापर्यंत ईश्वराचा आशीर्वाद पोहोचतो. बाळा, जर देवाने प्रत्येकाला सारखाच आशीर्वाद दिला तर त्याच्या कर्माचे काय? प्रत्येकाला आपल्या कर्मानुसार फळ मिळत असते. त्याची प्राप्ती तुम्ही करून घेता, कारण तुमचे कर्म मोजले जातात.
तुमच्या पापाचे पुण्याचे मोजमाप केले जाते. पुण्य अधिक असते तर कर्म चांगले असल्यामुळे तुम्हाला चांगले फळ मिळते. तो आशीर्वाद अधिक दिला जातो. जर तुम्ही मानताना मग चांगले कर्म करत जा. जेव्हाही ईश्वर तुम्हाला काही सांगू इच्छितात तेव्हा तुम्ही सत्कर्म करावे, हीच ईश्वराची तुमच्याकडून अपेक्षा आहे. तुम्हाला स्वामींकडून आशीर्वाद प्राप्त करून घ्यायचा असेल तर double two double two type करा. देव म्हणतात, बाळा, कधी कधी तुम्ही असेही कर्म करतात जे कधी तुम्ही चांगले कर्म करून विसरूनही जाता, पण देवाजवळ मात्र ते नमूद असते. त्याचे पुण्याचे फळ तुम्हाला प्राप्त होण्याची वेळ आता आली आहे. बाळा, आज सुद्धा तीच वेळ साध्य झाली आहे. या क्षणाला जे कोणी संदेश ऐकत आहेत त्यांच्यापर्यंत देव हा संदेश देऊ इच्छितात की तुझे भाग्य बदलायला वेळ लागणार नाही, कारण आता तुझी वेळ आली आहे. तुझे सौभाग्य आता चमकून उठणार आहे. ईश्वराने तुमचे ते चांगले कर्म बघितले आहेत. आता तुम्हाला त्या संधी दिल्या जातील आणि ते आशीर्वाद दिले जातील. त्यासाठी तुम्ही खूप काळापासून प्रयत्न करत आहात. बाळा, आता निश्चिंत हो, कारण स्वामी स्वतः तुझ्यापर्यंत ते आशीर्वाद घेऊन आले आहेत. कारण बाळा, तू आमचा प्रिय बाळ आहेस. तुला या दुःखात कष्टात पाहून आम्ही स्वतः तुझ्यापर्यंत आले आहोत. आता काळजी करणे थांबव. तू जे काही पुण्य कमावले आहेस, जे काही पूजा प्रार्थना केली आहेस ती ईश्वराच्या चरणी रुजू झाली आहे. तुम्ही योग्य मार्गावर आहात. आता तुमचे जे काही स्वप्न आहेत ते पूर्ण करण्यासाठी तुम्हाला जे काही प्राप्त व्हायला हवे ते आता ईश्वर तुमच्यापर्यंत स्वतः घेऊन आले आहेत. स्वामी सांगतात, माझ्या बाळा, कधीही काही कमतरता मी तुला भासू देणार नाही, कारण तू माझा धावा करत आहेस. त्यांनी ते कर्म पूर्ण केली आहेत जे योग्य मार्गावर आहेत, तेव्हा आता त्याला काळजी करण्याची काही गरज नाही. कारण बाळा, जेव्हा तुम्ही योग्य मार्गावर चालतात, चांगले कर्म करतात तर चांगली गती प्राप्त होते. बाळा, आता तुझे ते मागचे भोग संपले आहेत, त्यामुळे तुला दुःख होत होते, तुला कष्ट होत होते. आता देवाने तुझा धावा स्वीकार केला आहे. यासाठी गॉड is great type करा. पण तुम्ही विश्वास करा, आता तुझ्याकडे ते दिवस आनंदाचे येत आहेत. ते सगळं काही तुला मिळणार आहे जे तुला स्वप्नासारखे भासत होते. अगदी पुढील क्षणाला सुद्धा तुम्हाला आनंद प्राप्त होईल, कारण तुम्ही तुमचे प्रेम आकर्षित करत आहात. तुम्हाला जे नाते हवे आहे त्यात गोडवा निर्माण होईल, कारण तुम्ही ते ईश्वराकडे मागितले आहे. आता तुझ्यासाठी त्या सुवर्ण संधी मी पाठवत आहे ज्याची तू आतुरतेने वाट पाहत आहेस. बाळा, तू खूप काही आमच्याकडे मागतोस, आम्ही तुला ते देऊ इच्छितो. आशीर्वादांच्या रूपात आता तुला ते मिळणार आहे. काळजी करू नकोस, कारण आता तुझ्यासाठी ते सुवर्ण दिवस सुरू होणार आहेत. त्यासाठी तू प्रयत्न करत आहेस. बाळा, तुला जे काही प्राप्त होईल ते देवाच्या आशीर्वादामुळे आणि तुझ्या चांगल्या कर्मामुळे तू ते मिळवत आहेस. ते तू श्रद्धेने मिळव आणि जे काही प्राप्त होईल ते आनंदाने स्वीकार कर, कारण देव सांगू इच्छितात की तू आता आनंदी राहावे, आनंदाने उत्साहाने जीवन व्यतीत करावे, कारण तू खूप काही कष्ट घेतले आहेस. आता ते सर्व काही फळाला आले आहे. तुझे कर्म फळाला आले आहेत, म्हणून तुला सुखाचे दिवस येत आहेत, समृद्धीचे दिवस येत आहेत. आता काळजी करणे थांबव, कारण देव तुझ्यापर्यंत आशीर्वाद द्यायला आले आहेत. देव म्हणतात, आजपर्यंत तुला जी कमतरता भासत होती, ते पैशासाठी असो, प्रेमासाठी असो किंवा नात्यांसाठी असो, आता ती पूर्तता केल्या जाईल, कारण देव तुझ्याकडे ते चमत्कारिक आशीर्वाद पाठवू इच्छितात. तुम्ही आनंदाने त्याचा स्वीकार करावा अशी देवांची इच्छा आहे. खूप काही सुख तुझ्याकडे पाठवत आहेत. देव म्हणतात, बाळा, आनंदी होण्याची हीच तर वेळ आहे. आनंदी राहा. तुला जे काही देत आहे त्याचा आनंदाने स्वीकार कर. तुझ्यासाठीच मी ते पाठवत आहे. तो इतका काही आनंदमय असेल की तू ईश्वराचे धन्यवाद देखील करशील. बाळा, देव म्हणतात, सुखी राहा. तुझ्या कल्याणासाठी तुला हे सर्व काही दिले जाईल. आता तुझे कल्याणच होईल. तेव्हा मनाला आनंदी ठेव, सुखी राहा बाळा, तुझे कल्याण होईल.
जाता जाता एवढंच सांगेन, मी परत येईनच, पण बाळा नेहमी लक्षात ठेव, तुझे कष्ट आता संपणार आहेत. उत्तर शोधायला तू योग्य मार्गावर आला आहेस. शब्द माझे तुझ्या आठवणीत ठेव, फक्त नीतिमत्ता साफ ठेव. काळजी करू नकोस, मी आहे. तू फक्त मार्ग चालत राहा. जर तू जिंकलास तर तू खरा ठरशील स्वामी भक्त. स्वामी म्हणतात, डोळे बंद करा आणि फक्त एकदाच खऱ्या मनाने माझी आठवण करा. तुम्हाला नक्कीच काहीतरी मार्ग सापडेल. मी तुमच्या सदैव पाठीशी आहे. मी तुमच्या अवतीभोवती आहे. माझे नामस्मरण करत राहा आणि प्रेमाने मला आठवण करत राहा. मी तुमच्या सदैव सोबत असणार आहे. अडचणीच्या वेळी मी तुमच्या सोबत असेन. तुमचे दुःख मी पाहतो. मी तुम्हाला मदत करायला तुमच्या सोबतच असतो. फक्त मला आठवण कर, मी तुझ्या समोर असेन. आजचा हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. केलेली सेवा स्वामींचरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.